महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झालं आणि त्यानंतर सबंध महाराष्ट्रभरात हळहळ व्यक्त करण्यात आली. सोशल मीडिया असेल किंवा स्थानिक पातळीवरचं, गाव पातळीवरच्या प्रत्येक ठिकाणी लोकांनी हळहळ व्यक्त केली, दुःख व्यक्त केलं. अं, अजितदादांबद्दल ग्रामीण भागातील लोकांना काय वाटतं अं, याचं अनेक लोकांनी वेगवेगळ्या माध्यमातून प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आम्ही पण आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये अजितदादाच्या निधनाबद्दल ग्रामीण भागातील लोकांना काय वाटतं हे विचारणार आहोत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत, अजितदादांबद्दल त्यांच्या भावना समजून घेणार आहोत. अजितदादांचं परवा निधन झालेलं आहे, काय तुमची प्रतिक्रिया आहे?
नाही, झालं ते मोठं नुकसान झालं महाराष्ट्रासाठी. जबरदस्त नेते होते, ठोस निर्णय घेणारे नेते होते. होऊ नये पण झालं.
आता आपण अजितदादा म्हणजे ग्रामीण मातीतला नेता असं बोललं जातं. आपण मराठवाड्यात राहतो, विशेषतः लातूरच्या ग्रामीण भागामध्ये आपण राहतो. अं, ऊस असेल, शेतकरी सरकारी कारखाने असतील, ह्याच्यावर अजितदादांचा म्हणजे चांगला त्यांनी ते सगळं क्षेत्र सांभाळलं होतं. आत्ता त्याचा अं, कितपत फटका आपल्यासारख्या भागात बसू शकतो?
नाही, पोकळी तर भयानक निर्माण झाली, कारण सहकार क्षेत्रामध्ये त्यांचा हात धरणारा माणूस कुणी नव्हता आणि ठोस निर्णय घेणारे अजितदादा होते.
हम्म.
मोठी पोकळी निर्माण झाली आपल्या महाराष्ट्रात.
अजितदादाला रिकव्हर करेल असं कुणी नेता वाटतोय का राज्यात?
आता सध्या तरी भविष्यात होतील नेते, नाही असं नाही, वेळ लागेल थोडासा जा पोकळी भरून काढण्याचा.
एक दोन दशकं जातील?
नाही नाही तितकं नाही लागणार ना. आता कसं आहे, परंपरागत काही आहेत लोक, येतील पुन्हा रस्त्याला, होईल पोकळी भरून निघल, पण वेळ लागेल थोडा.
हम्म. दुसरा अजितदादा तयार होणार नाही.
अजितदादा अजितदादाच होते, त्याला काही विषयच नव्हता.
अजित पवाराच्या जाण्यानं महाराष्ट्राचं तर मोठं नुकसान झालं, पण मराठा लॉबीचं सगळ्यात जास्त नुकसान झालं.
कसं?
कालच्या मराठा आरक्षणच्या काळात त्यांनी चांगला प्रतिसाद दिला.
सहकार क्षेत्रामध्ये अं, माणूस अं, चांगला होता, कारण अं, आता एवढ्या आम- अं, दुसऱ्या पक्षातले लोक हळहळ करतायत, याचा अर्थ माणसामध्ये काहीतरी होतं. आता एवढं काय आम्हाला तेवढं माहित नाही पुढचं राजकारण, पण अं, माणूस त्याच्याशिवाय अं, समीकरण जुळत नव्हतं विधानसभेमध्ये. म्हणजे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री काय करायचं, कुणाला काय खातं करायचं, हे पवार कुटुंबीय यांच्यावरती सगळं होतं. आता असं वाटतंय की जवळपास आता राष्ट्रवादी संपुष्टात येईल काय, कारण ते लोक गरजेचे होते ह्या महाराष्ट्रासाठी आणि त्यांच्याशिवाय राजकारण अं, नाहीच असं मला वाटतं.
दुःखदायक झालेला आहे मा अजितदादा जाणं म्हणजे. अजितदादा एक रोखठोक नेता होता. एक सामान्य माणूस बी गेला तर त्याला परत करत नव्हतं त्याचं काम केल्याशी. ह्याच्या त्याची पोकळी भरून निघणार.
तुम्हाला काय वाटतं?
महाराष्ट्राचं नुकसान झालं. हा, बरंच नुकसान झालं.
किती नुकसान आहे? कशा पद्धतीचं नुकसान आहे?
अं, एक तर मुळात कार्य कार्यकर्ते पोरके झाले, अं, बरंचसं नुकसान नाही सांगण्या सांगण्यासारखं नुकसान आहे.
तुम्ही कार्यकर्ते आहेत का राष्ट्रवादी?
नाही नाही नाही, मी भाजपचा कार्यकर्ता.
अच्छा.
बेकार वाईट झाला, एकदम दुर्घटना बेकार झाली.
हम्म. कसं बेकार झालं म्हणजे काय झालं नेमकं, काय होईल त्याच्यामुळे?
चांगला मोठा का माणूस होता, कार्यकर्ता माणूस, मुख्य- मुख्यमंत्री झालेला माणूस बेकार झाला.
हम्म.
गावासाठी विकास करणारा माणूस गेला, उजवा हातच गेला.